त्यांची स्वागत रॅली Nagpur आत सुरू झालेली आहे. आता आपण विमानतळ परिसरामध्ये आहे आणि रथावर बघू शकतो स्वतः Devendra Fadnavis, त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे तिघही जण आहे आणि शेकडो भाजपाचे कार्यकर्ते या संपूर्ण परिसरामध्ये आहे. जोरदार आणि जंगी असं स्वागत भाजपाकडून करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे. मोठ्या मोठ्या संख्येने जनता रस्त्यावर उतरली आहे. आपल्या लाडक्या देवाभाऊचं स्वागत करण्याकरता सगळेजण रस्त्यावर उतरले. साधारणतः 2 ते 2.5 तास पूर्ण ही संपूर्ण रॅली सुरू राहणार आहे आणि लोकांमध्ये एक प्रचंड असा उत्साह आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये, भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये हा सगळा उत्साह आहे. आता इथून ही रॅली जेव्हा सुरू झाली त्यानंतर ही रॅली आंबेडकर पुतळ्यापर्यंत जाईल. विमानतळ परिसरात तिथे आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण होईल आणि त्यानंतर पुढे ती प्रस्थान होईल. साधारण ते 7 किलोमीटरचं अंतर आहे. Devendra Fadnavis यांची कारकीर्द बघायला गेल्यास 1992ला ते Nagpur ला सर्वप्रथम नगरसेवक झाले, नंतर महापौर झाले, त्यानंतर पश्चिम Nagpur कॉन्स्टिट्युएन्सीमधून ते आमदार झाले आणि त्यानंतर दक्षिण पश्चिम म्हणाल्यास तब्बल 6 वेळा ते आमदार म्हणून निवडून गेले. विविध पदं भूषवली, प्रदेशाध्यक्ष होते भाजपाचे आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या पदांवर सुद्धा होते. तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री होत आहे. कार्यकर्त्यांमध्ये हा प्रचंड असा उत्साह आहे. आपण काही कार्यकर्त्यांशी सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न करू आहे. केवळ Nagpur आतूनच नव्हे तर Nagpur जिल्ह्यातील आणि किंबहुना बाहेरगावांमधून सुद्धा अनेक लोक आलेले दिसून येत आहे आणि आपण ही रॅली बघू शकतो. अतिशय जोरदार जंगी अशी ही संपूर्ण रॅली आहे. लोकांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे. आता आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही संपूर्ण रॅली पोहोचल्यानंतर तिथे त्यांचं स्वागत सुद्धा करण्यात येणार आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहे भाजपाचे, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय भावना आहे. देवा भाऊ के स्वागत के लिए आप लोग यहाँ पे आए हो.
हमें बहुत खुशी हो रही है कि हमारे Nagpur से चीफ मिनिस्टर बना हुआ है maharashtra का और युवा मुख्यमंत्री रह चुके हैं। इसके पहले भी 2014 से लेकर अब तक के Nagpur में बहुत डेवलपमेंट हुआ है।
संदीप जोशी जी आपल्यासोबत आहे.
तो हम लोग बहुत खुश हैं कि Devendra Fadnavis रिटर्न से सीएम बने हुए हैं।
संदीपजी, तर आपण बघू शकतो रॅली सुरू झालेली आहे.
Zee 24 Taas.